शांत राहणे म्हणजे हार मानणं नाही. शांत राहणं म्हणजे योग्य लढाई जिंकणं. या 7 ठिकाणी जर तुम्ही चूप राहिलात, शिकलात तर तुमचं मन शांत होईल आणि नाती टिकतील आणि तुमचा आत्मसन्मान वाढेल. हाय, मी Sujata. तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. जर हे तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि असेच विचार ऐकायला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा एक तरुण संत तुकाराम महाराजांच्या भेटीला आला. त्याचा चेहरा रागाने लाल, डोळ्यात संताप आणि तोंडात कठोर शब्द. तो शिवीगाळ करत होता, अपमान करत होता. पण तुकाराम महाराज फक्त शांत बसलेले होते. महाराज न बोलता, न चिडता फक्त शांत बसलेले. काही वेळाने तो माणूस थकून निघून जातो. शिष्यांना आश्चर्य वाटले. शिष्यांनी आश्चर्याने महाराजांना विचारले, तुम्ही काही उत्तर का दिलं नाही? तुकाराम महाराज हसतात आणि म्हणतात, जर कोणी तुमच्याकडे भेटवस्तू आणली आणि तुम्ही ती स्वीकारली नाही तर ती भेट कोणाची राहते? शिष्य म्हणाले, त्या देणाऱ्याची. मग महाराज म्हणाले, तसंच आहे अपमानाबाबत. आपण स्वीकारली नाही तर तो अपमान त्याच्याकडेच राहतो. हे फक्त मौन नव्हतं, हा एक जीवनाचा धडा होता. कधी कधी शांत राहणे म्हणजे सर्वात मोठं युद्ध जिंकणं असतं. आजच्या काळात आपण काय करतो? आज आपल्या जगात एक विचित्र घाई आहे. प्रत्येकाला प्रतिक्रिया द्यायची आहे, प्रत्येकाने आपली मते ठोकायची आहेत. कोणी काही बोललं की लगेच उत्तर द्यायचं आहे. आपल्याला वाटतं शांत राहिलो तर लोक आपल्याला कमजोर समजतील. पण खरी गोष्ट अशी आहे, चूप राहणं ही कमजोरी नाही, ती ताकद आहे. ती एक परिपक्वतेची खूण आहे. या अशा 7 ठिकाणी शांत राहणं जास्त शक्तिशाली ठरतं. चला तर मग पाहूयात. 1. रागाच्या वेळी. राग म्हणजे पेटलेली जळणारी मशाल, आधी आपल्याला जाळते. कितीदा असं झालंय, रागात आपण काहीतरी बोललो आणि नंतर पश्चाताप केला. एकदा गावातील गणपती मंडळात दोन जुने मित्र लहानशा गोष्टीवरून भांडले. एकाने संतापात काहीतरी बोलून टाकलं आणि 15 वर्षांची मैत्री तुटली. म्हणून लक्षात ठेवा, रागाच्या वेळी एक दीर्घ श्वास घ्या आणि शांत बसा. कारण शब्द परत येत नाहीत, पण शांतता भरू शकते. 2. अपूर्ण माहिती असताना. अर्धवट ऐकलेली गोष्ट म्हणजे नकाशा नसताना जंगलात भटकणं. एका लग्नात एक पाहुणा एका मुलीकडे बोट दाखवून म्हणाला, "अगं ही बघ." बाकी लोकही कुजबुजायला लागले. पण खरी गोष्ट अशी होती की ती मुलगी तिच्या पंक्तीत बसलेल्या वृद्धाला मदत करत होती. आपण संपूर्ण सत्य न जाणता प्रतिक्रिया दिली की इज्जत आणि नाती दोन्ही धोक्यात येतात. तिसरं, मनाने तुटलेले असताना. जेव्हा मन आतून कोसळतं तेव्हा बोललेला प्रत्येक शब्द तक्रारीसारखा वाटतो आणि जगात फार कमी लोक असतात जी खरं ऐकतात. बाकी फक्त जज करतात. अशा वेळी शांत बसणं, स्वतःशी बोलणं, एकटं वेळ घालवणं ही खरी उपचार पद्धती असते. 4. काही नवीन शिकताना. नवीन नोकरी, नवीन कौशल्य, नवीन क्षेत्र. सुरुवातीला आपली पावलं थरथरतात. जर आपण लगेच बोलायला लागलो तर लोक आपली कमजोरी ओळखतात. पण शांत बसून निरीक्षण करणारा माणूस काही महिन्यांनी तज्ज्ञ होतो. शिकणाऱ्यांचं मौन हे त्यांचं सर्वात मोठं हत्यार असतं. समोरचा ऐकण्याच्या मनस्थितीत नसेल तेव्हा काही लोक वाद घालण्यासाठी बोलतात, समजून घेण्यासाठी नाही. अशा वेळी कितीही बोललात तरी त्यांना फरक पडत नाही. म्हणून अशा संवादातून बाहेर पडणं ही खरी शहाणपणाची गोष्ट आहे. कोणी आपली निंदा करत असेल तेव्हा, कोणी आपल्याबद्दल खोटं बोलत असेल, बुराई करत असेल तर उत्तर देणं म्हणजे त्याच चिखलात उतरणं. शांत राहा, कारण तुमचं कामच तुमचा सर्वात मोठा प्रत्युत्तर असतं. यश मिळाल्यावर. यशानंतर लोक तुमचं ऐकतात, पण जास्त बोललात तर त्यांचं वजन कमी होतं. खऱ्या विजेत्याची ओळख म्हणजे नम्रता आणि शांतता. तुमची कामगिरी तुमच्यासाठी बोलेल, तुम्हाला काही सांगायची गरज उरणार नाही. शांत राहणं म्हणजे हार मानणं नाही. शांत राहणे म्हणजे योग्य लढाई जिंकणं. या 7 ठिकाणी जर तुम्ही शांत राहिलात तर तुमची नाती टिकतील आणि तुमचा आत्मसन्मान वाढेल. लक्षात ठेवा, शब्द जखमा करतात पण मौन जखमा भरून काढते. जितक्या उंचीवर जाल तितकी शांतता ओढा, कारण वरच्या हवेत आवाज नाही, फक्त शांततेची ताकद असते. ही गोष्ट फक्त इथेच थांबत नाही. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चला. धन्यवाद.